नमस्कार, Ribha's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज अशी स्पेशल एक रेसिपी मी घेऊन आलेली आहे, वेज कुरमा. तुम्ही बघू शकता इथं टेक्स्चर किती आपल्या कुरम्याचं छान दिसतंय आणि तो असा तिखट झणझणीतसुद्धा दिसतोय, त्याच्यामध्ये त्याला कलर प्रॉपर छान आलेला आहे. तर आता आपण व्हेज कुरम्याच्या रेसिपीला सुरुवात करूयात. प्रथम मी एक कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते आणि भाज्या मी ऑलरेडी कट करून ठेवलेल्या होत्या सगळ्या. थोडीशी हळद घालायची पाण्यामध्ये, एक चमचा मीठ घालायचं. नंतर कट केलेलं गाजर मी इथं घातलं आहे आणि आता कट केलेले बीन्स घालते आहे, बघू शकताय तुम्ही. आणि याच्यानंतर आता कट केलेले दोन बटाटे घेतलेले आहेत आणि ते मी याच्यामध्ये घातले आहेत. आता वटाणे एक वाटी घेतले आहेत आणि एक मिरची घेतली आहे कट करून, तीसुद्धा याच्यामध्ये घातली आहे आणि फ्लॉवर एक वाटी घेतलेला आहे. तर हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये एक बदाम फूलसुद्धा घालायचं, कारण बदाम फूलनं काय होतं, वास खूप छान येतो या सगळ्या भाज्यांना. आणि कुकरचं झाकण लावून आपण हे शिजण्यासाठी ठेवूयात. आपल्या भाज्या सगळ्या शिजत आहेत तोपर्यंत आपण फोडणीच्या वाटणाची तयारी करून घेऊया. इथं मी दोन चमचे खसखस छान भिजत घातलेली होती पंधरा मिनटं आणि दहा ते बारा काजूचे तुकडे घेतलेले आहेत आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि इंचभर आलं घेतलं आहे. दोन टोमॅटो घेतलेले आहेत चिरलेले आणि थोडंसं किसलेलं खोबरंसुद्धा मी इथे घेतलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि थोडीशी धनेपूडसुद्धा मी याच्यामध्ये घालणार आहे. तर इथं एक चमचा धनेपूड मी घेतलेली आहे. ठीक आहे, आता हे सगळं छान वाटण करून आपण घ्यायचं आहे. चला तर मग आपण हे छान मिक्सरला बारीक करून घेऊया. इथं आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर आता आपण आपल्या भाज्या शिजलेत का बघूयात. तर छान अशा आपल्या भाज्या सगळ्या शिजलेल्या आहेत. एक पॅन ठेवला आहे मी गरम करत, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि आता याच्यामध्ये मी मोहरीची फोडणी देणार आहे, जिरे आणि मोहरी. आणि दोन चिरलेले कांदे इथं मी घेतलेले आहेत. कांदे मी उभे उभे चिरून घेतलेले आहेत आणि ते चांगले आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे. याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे, थोडीशी हिंग घालायचं आहे आणि छान हे परतवून घ्यायचं. आणि याच्यामध्ये लाल काश्मीरी मिरची पूड मी वापरलेली आहे एक चमचा, तीसुद्धा मी इथे घातलेली आहे आणि छान असं भाजून घेणार आहे. आता लाल काश्मीरी मिरची पुडीनं काय होतं की आपल्या भाज्यांना कलर खूप छान येतो. आणि जे आपण वाटण करून ठेवलेलं होतं ते याच्यामध्ये मी घालणार आहे आणि हे छान असं सगळं भाजून घेते. तुम्ही बघू शकता आपल्या वाटणाला कलर किती छान आला आहे. आणि थोडंसं गरम पाणी घालायचं याच्यामध्ये, मी ऑलरेडी गरम पाणी करूनच ठेवलेलं. आणि हे सगळं आता झाकण लावून एक पाच मिनटं झाकून ठेवायचं. मंद आचेवर हे पाच मिनटं शिजवायचं. इथं बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीनं छान असा कलर आपल्या भाजीला आलाय, कुर्मा भाजीला. आणि सगळ्या शिजलेल्या भाज्यासुद्धा मी आता यामध्ये घालणार आहे. खूपच छान असं टेक्स्चर येतं या कुर्म्याला आणि ही खूप साधी सोपी रेसिपी आहे. एक पंधरा वीस मिनिटात हे सगळं होऊन जातं. हे छान हलवून पुन्हा एकदा आपण थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकताय आपला आपली रेसिपी इथं तयार आहे. कुर्मा आपला तयार झालेला आहे आणि मी तो आता एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. आपल्या कुर्म्याला खूपच छान टेक्स्चर आणि कलर आलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.